एका मताचे महत्त्व काय असते या दोन्ही उमेदवारांना चांगलंच माहिती आहे, त्यामुळे मतदान करा. जाणून घेऊया कोणते दोन उमेदवार. ए आर कृष्णमूर्ती यांच्या ड्रायव्हरने मतदान केले नाही, कारण त्या दिवशी त्याला सुट्टी मिळाली नाही. आता याचा काय परिणाम झाला याची माहिती बघूया. ए आर कृष्णमूर्ती आणि आर ध्रुवनारायण या दोघांमध्ये दोन हजार चार कर्नाटक विधानसभा निवडणूक <clears throat> सुरू होते. यामध्ये ए आर कृष्णमूर्ती यांना चाळीस हजार सातशे एक्कावन्न मत मिळाले आणि आर ध्रुवनारायण यांना चाळीस हजार सातशे बावन्न मत मिळाले. यामध्ये यावरून एक समजते, आपणा सर्वांचे मत हे खूप अनमोल आहे, त्यामुळे सर्वांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे ही नम्र विनंती.